अंबाजोगाई शहराला शिक्षणाची मोठी परंपरा आहे. या शहरानं शैक्षणिक क्षेत्रात खूप मोठं योगदान दिलेलं आहे. या शहरातील सर्वच शिक्षण संस्था या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष देत असतात. अशा या शिक्षण पंढरीमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्रपणे परिश्रम घेणारी शाळा म्हणजे संकल्प विद्या मंदिर होय. संस्थेचे कार्यवाह प्राध्यापक कैलास चोले व मुख्याध्यापिका सौ रेखा कैलास चोले बडे यांच्या संकल्पनेतून या संस्थेची उभारणी झाली. 35 विद्यार्थ्यांपासून शाळेचा प्रवास सुरू झाला. या शाळेतून सेमी आणि इंग्रजी माध्यमाचं शिक्षण दिलं जातं. सातत्यानं शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करत उपक्रमशील शाळा म्हणून नाव लौकिक प्राप्त केला. कोविड काळामध्ये तयार केलेल्या स्वाध्याय अभ्यासाची शिक्षण विभागानं दखल घेऊन त्याचं अनुकरण इतरांनी करावं असं सूचित केलं. तत्कालीन गट शिक्षण अधिकारी स्वर्गीय चंदन कुलकर्णी व रंगनाथ राऊत, केंद्र प्रमुख श्री कमलाकर कापसे, श्री उत्तरेश्वर मिटकरी यांच्या हस्ते संकल्प संस्थेचा सन्मान करण्यात आला. शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या कार्याबद्दल आणि दिलेल्या योगदानाबद्दल शाळेचे कार्यवाह प्राध्यापक कैलास चोले व मुख्याध्यापिका सौ रेखाताई चोले बडे यांचा स्वामी विवेकानंद युवा गौरव, सिंधुताई सपकाळ आदर्श शिक्षिका तसंच आदर्श मुख्याध्यापिका म्हणून शिक्षक आमदार विक्रम बप्पा काळे, दीपक नागरगोजे, दत्तामामा बारगजे यांच्या हस्ते सन्मान झालेला आहे. शाळेच्या वतीनं गेल्या 7 वर्षापासून दर शनिवारी क्षेत्रभेट उपक्रम अंतर्गत विविध शैक्षणिक स्थळांना भेटी देऊन विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात शिक्षण देण्याचा प्रयत्न राहिलेला आहे. तसंच अंबाजोगाई शहरातील कर्तृत्ववान लोकांचा आदर्श विद्यार्थ्यांनी घ्यावा या उद्देशानं आदर्श मुलाखत उपक्रमाअंतर्गत शहरातील असंख्य कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाच्या मुलाखती घेऊन विद्यार्थ्यांनी एक वेगळा इतिहास रचला. या शाळेस शिक्षण व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी देऊन पाठीवर कौतुकाची थाप दिलेली आहे. उपक्रमशील शाळा म्हणून अंबाजोगाई सत्र न्यायालयाचे न्यायाधीश महोदय श्री कुणाल जाधव साहेब यांनीही शाळेला भेट दिलेली आहे. शिक्षणाबरोबरच अध्यात्माची व संप्रदायाची गोडी लागावी म्हणून आषाढी एकादशीच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना वारकऱ्यांची वेशभूषा करून दिंडीचं आयोजन केलं जातं व त्यातून धार्मिक शिक्षणाचं महत्त्व सांगितलं जातं. आपल्या देशासाठी व राज्यासाठी ज्या महापुरुषांनी योगदान दिलेलं आहे त्यांच्या कार्याची महती ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे या उद्देशानं शासनाने निर्देशित केलेल्या सर्व जयंती, पुण्यतिथी, स्मृतिदिन शाळेमध्ये साजरा करून त्या निमित्तानं मान्यवरांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं जातं.
ज्यातून विद्यार्थ्यांमध्ये महापुरुषांच्या कार्याची माहिती व्हावी आणि त्यांचं अनुकरण केलं जावं यासाठी महत्त्वाचं ठरलं आहे. विद्यार्थ्यांची अभ्यासातील प्रगती आणि त्यांच्यामध्ये होत असलेला विकास हा क्षणोक्षणी पालकांपर्यंत पोहोचावा आणि त्यातून विद्यार्थ्यांच्या अभ्यासिकेत सुधारणा व्हावी यासाठी शाळेच्या खुल्या प्रांगणात पालक सभा आयोजित केली जाते व त्याद्वारे पालकांच्या प्रश्नांचं निराकरण केलं जातं. शाळेच्या उपक्रमांमध्ये केवळ विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानलं जातं, परंतु माता पालक यांनाही शाळेच्या विविध उपक्रमांमध्ये समाविष्ट करून त्यांनाही शाळेच्या प्रवाहामध्ये आणण्याचा संस्थेचा प्रयत्न राहिलेला आहे. महिला भगिनींसाठी हळदी कुंकू तसंच इतर स्पर्धांचं आयोजन केलं जातं. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून scholarship, junior IAS, MTS, scholarship talent search अशा विविध स्पर्धा परीक्षांमध्ये असंख्य विद्यार्थी हे शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेले आहेत. शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबरच विद्यार्थी वर्गाला केवळ अंबाजोगाई किंवा परिसराचं ज्ञान अवगत असल्यानं इतर ठिकाणची माहिती आणि महापुरुषांनी दिलेल्या योगदानाचं आकलन व्हावं यासाठी शैक्षणिक सहल आयोजित करून विद्यार्थ्यांना गड, किल्ले व अभ्यासक्रमातील महत्त्वाची स्थळं दाखवण्यात येतात. कार्यवाह प्राध्यापक कैलास चोले व मुख्याध्यापिका रेखाताई चोले बडे या दाम्पत्यानं सातत्यानं शैक्षणिक कार्यामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. अंबाजोगाई शहर व परिसरामध्ये ही शाळा विद्यार्थ्यांची आवडती शाळा बनली आहे. संकल्प विद्या मंदिर हे विद्यार्थ्यांच्या अध्यापनाचं आवडतं मंदिर बनलं आहे. यासाठी संस्थेतील सर्व शिक्षक, कर्मचारी यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. ही संस्था आता व्यापक परिवार बनली आहे, याचा सर्वांना अभिमान वाटतो आहे. धन्यवाद.